नूतन वर्षाच्या पहिल्याच दिवशी दोन गावठी कट्टे व पाच जिवंत काडतुसासह आरोपी ताब्यात. शिरपूर येथे दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी रात्री 19च्या सुमारास येथील पोलीस निरीक्षक अन्साराम अगरकर यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की शिरपूर शहरात ST स्टँडकडून गुजराती कॉम्प्लेक्सकडे एक इसम पायी चालत येत असून त्याने अंगात विटकरी रंगाचा चौकडी शर्ट व निळ्या रंगाची जीन्स पॅन्ट घातली आहे. त्याची दाढी वाढलेली आहे. त्याच्याकडे लाल रंगाची सॅक बॅग आहे. त्या बॅगमध्ये गावठी बनावटीचा कट्टा पिस्टल आहे, अशी खात्रीलायक बातमी मिळाल्याने पोलीस निरीक्षक अन्साराम अगरकर यांनी शिरपूर शहर पोलिसांचे एक पथक तयार करून खात्री करून कारवाईबाबत कळवल्यावरून पोलीस पथकाने शिरपूर शहरातील गुजराती कॉम्प्लेक्स इथे पंचासह सापळा लावला असता वरील वर्णनाचा इसम ST स्टँडकडून गुजराती कॉम्प्लेक्सकडे पायी चालत येत असताना दिसला. यावेळी पोलीस पथकाने पंचासमक्ष छापा कारवाई करून सदर इसमाचे नाव विचारले असता त्याने त्याचे नाव प्रयागसिंह देवीसिंग जोधा, वयवर्ष 27, राहणार बुरुजगड, तालुका फलसुंड, जिल्हा जैसलमेर, राज्य राजस्थान असे सांगितले. त्याच्या बॅगची तपासणी केली असता त्याच्या बॅगेमध्ये खालील वर्णनाचे दोन गावठी कट्टे, पाच जिवंत काडतूस व एक मोबाईल मिळून आला. 50,000 रुपये किमतीचे दोन गावठी बनावटीचे सिल्वर रंगाचे पिस्टल, गावठी कट्टे रंगाचा स्मार्टफोन मोबाईलसह एकूण 75,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. सदरची कारवाई धुळे पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अन्साराम अगरकर, पोलीस उपनिरीक्षक गणेश कुटे, पोलीस उपनिरीक्षक संदीप मुरकुटे, पोलीस उपनिरीक्षक संदीप दरवडे, police Naik Rajendra Rokade, police constable Deepak Khairnar, police constable Vivekanandan Jadhav, police constable Bhupesh Gangurde, चालक पोलीस कॉन्स्टेबल विजय पाटील यांच्या पथकाने केली आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप दरवडे करत आहेत.
31/12/2023 सायंकाळची वेळ 19 वाजे दरम्यान आम्ही पोलीस स्टेशनला हजर होतो. गोपनीय बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक युवक हा त्याच्या पाठीवर अडकलेल्या सॅगमध्ये काही अग्निशस्त्रासारखं घेऊन येत आहे. वरून आम्ही आमच्या पोलीस स्टेशनचे अधिकारी PSI Kute, Murkute, Darode यांना त्वरित घटनास्थळी पाठवलं. घटनास्थळी गुजराती कॉम्प्लेक्स येथे त्याने सापळा रचून सदर इसमास जागीच पकडला आणि त्याला चेक केला असता त्याच्या पाठीमागील सॅगमध्ये दोन पिस्टल, गावठी कट्टे म्हणता येतील त्याला आपल्याला, आणि पाच जिवंत काडतूस असे मिळून आले आहेत. त्या सर्वांची किंमत एकूण एक व्हिवो कंपनीचा मोबाईल मिळून आलेला आहे आणि यामध्ये त्यांनी सदरचे हे जे हत्यार आहेत, हे जे पिस्टल आहेत, हे जे गावठी कट्टे आहेत, हे कुठून आणले, कुठे विकणार होता, याबाबतीत सखोल तपास सुरू आहे. तपास पूर्ण झाल्यानंतर परत आपणास माहिती देण्यात येईल. धन्यवाद.
सदर आरोपी जो आहे याच्यावर याच्यापूर्वी काही गुन्हे दाखल आहेत असं काही?
सदर आरोपी हा गुजरातमधील, हे राजस्थानमधील राहणार आहे, भुरुजगडचा, संघ जैसलमेर जिल्हा आहे आणि आता ते तिथून आम्ही पूर्ण माहिती काढीत आहोत आणि जशी ही माहिती मिळाली तर मग आम्ही आपल्याला कळवतो आहोत.